नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसमध्ये लाल कांदा विक्री केलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी घेऊन आलो आहे. कारण एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या दरम्यान ज्या शेतकरी बांधवांनी लाल कांदा विक्री केलेला होता त्या शेतकरी बांधवांसाठी शासनाने साडेतीनशे प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दोनशे क्विंटलपर्यंत प्रति शेतकरी इतके अनुदान हे मंजूर करण्यात आलेले होते. अर्थात त्या अनुदानाचा लाभ काही शेतकरी बांधवांना मिळाला आणि त्यांचा निधी जो आहे तो थेट त्यांच्या बँकेतसुद्धा जमा करण्यात आलेला होता. पण काही कारणास्तव बऱ्याच शेतकरी बांधवांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले होते. त्यात प्रमुख कारण म्हणजे शेतकरी बांधवांच्या सातबाऱ्या उतार्यावर कांदा पिकाची नोंद नसल्यामुळे अशा शेतकरी बांधवांना हे अपात्र करण्यात आले होते. अर्थात त्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात माल पिकवला आणि तो बाजारात विकलासुद्धा आणि त्या विक्रीच्या पावत्या त्यांच्याकडे होत्या आणि त्यांनी त्या तशा सादरही केलेल्या होत्या. पण त्या अर्जासोबत जो जोडलेला सातबारा उतारा होता त्या सातबारा उतार्यावर कांद्याची नोंद नसल्यामुळे अशा शेतकरी बांधवांना हे अपात्र करण्यात आलेले होते. आणि अशा शेतकरी बांधवांनीच आपला आवाज उठवला, आपल्या तक्रारी ह्या शासनापर्यंत किंवा लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवल्या आणि त्या तक्रारींचीच दखल घेत राज्य शासनाने पणन संचालक पुणे यांना जे अपात्र केलेले अर्ज होते त्यांची फेरछाननी करून त्यांचा अहवाल शासनाकडे सादर करण्याचे आदेश दिलेले होते. आणि त्याच अनुषंगाने पावसाळी अधिवेशनात जवळपास अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार इतकी रक्कम ही पात्र केलेल्या शेतकरी बांधवांसाठी ही मंजूर करण्यात आलेली होती. आणि त्याच अनुषंगाने पात्र शेतकरी बांधवांना अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतका निधी हा पावसाळी अधिवेशनात मंजूर करून घेण्यात आलेला होता. त्याच्या संदर्भातला आपण हा जी आर बघू शकतो. त्याच संदर्भातला बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जो जी आर आहे तो आपण बघू शकतो. कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. त्यात मंजूर केलेली जी रक्कम आहे ती या ठिकाणी दाखवण्यात आलेली जवळपास अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतकी रक्कम ही पात्र शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेली. त्यात आपण कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे पात्र आहेत ते आपण या चार्टमधून बघू शकतो. यात सर्वाधिक नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधव आहेत. त्यात कृषी उत्पन्न बाजार समितीत नऊ हजार सहाशे बेचाळीस शेतकरी हे पात्र ठरलेले आहे. त्यानंतर खाजगी बाजार समितीत ज्यांनी आपला कांदा माल विक्री केलेला आहे असे तीनशे शेहेचाळीस शेतकरी बांधव हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांच्यासाठी जी अनुदानाची जी रक्कम आहे ती अठरा कोटी अठ्ठावन्न लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे त्र्याण्णव त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील जवळपास दोनशे बहात्तर शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे एक कोटी वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच. त्यानंतर पुणे ग्रामीण जिल्ह्यातील जवळपास दोनशे सत्याहत्तर शेतकरी बांधव हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे ती अठ्ठ्याहत्तर लाख चोवीस हजार तीनशे तीस. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील बावीस शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे आठ लाख सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील जवळपास दोन हजार दोन शेतकरी बांधव हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे ती तीन कोटी तीन लाख शहाऐंशी हजार सहाशे आठ रुपये. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील पात्र शेतकरी जे आहेत ते त्रेचाळीस आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे ती पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे नऊ रुपये. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील बघूया आपण, जळगाव जिल्ह्यातील तीनशे शेत सत्याऐंशी शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे एक कोटी सहा लाख सत्तेचाळीस हजार नऊशे शहात्तर रुपये. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील तेराशे नव्याण्णव शेतकरी हे कृषी उत्पन्न बाजार समितीत पात्र ठरलेले आहे. त्यानंतर खाजगी बाजार समितीत आठ शेतकरी हे पात्र ठरलेले आहे. असे एकूण चौदाशे सात शेतकरी हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पात्र आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे दोन कोटी एक्क्याऐंशी लाख बारा हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील फक्त दोन शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची रक्कम जी आहे ती सव्वीस हजार आठशे. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील जवळपास दोनशे एकसष्ट शेतकरी हे फेरछाननीत पात्र ठरलेले आहेत आणि त्यांची अनुदानाची जी रक्कम आहे ती अडुसष्ट लाख शहात्तर हजार सव्वीस रुपये. अशा प्रकारे एकूण कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्यांनी माल विक्री केलेले असे जवळपास चौदा हजार दोनशे त्रेसष्ट शेतकरी हे पात्र ठरलेले आहेत आणि खाजगी बाजार समितीत ज्यांनी माल विक्री केलेले आहे असे तीनशे चोपन्न शेतकरी हे फेरछाननीत पात्र ठरलेले आहेत. म्हणजे असे एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकरी बांधव हे पात्र आहेत आणि त्यांचा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो जवळपास अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतका दाखवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा हा बारा ऑगस्ट आलेला तो जी आर आहे. आता याच पद्धतीने जो निधी उपलब्ध केल्याचा जी आर आहे तो आपण बघूया. तर अशा पात्र शेतकरी बांधवांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा जो जी आर आहे तो चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला तो जी आर आहे. त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सातबारा उतार्यावरील नोंदींमुळे अपात्र केलेल्या स सर्व प्रस्तावांची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना रुपये अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात इतकी कांदा अनुदानाची रक्कम ही उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर आहे.
तर अशा पद्धतीने बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधी मंजूर केल्याचा जी आरही आपण बघितला. त्यानंतर चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला जो निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा जो जी आर आहे तोही आपण बघितला. तर अशा प्रकारे लवकरात लवकर पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी GTH मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.